महाराष्ट्र राज्यात कोल्हापूर अभिमान, ही शूरवीरांची खाण, महालक्ष्मी पावन स्थान. अशा राज्यात तारा राणी आली, स्वराज्यात अजरामर बनली. तारा राणी होय बलशाली, चौमुलकी नौबत घडली, नौबत घडली.
नौबत घडली आजी, नौबत घडली आजी,
शिवाजी महाराजांचे शूर सेनानी हंबीरराव मोहिते यांचे पोटी कराड तालुक्यातील तळबीड किल्ल्यात ताराराणीचा जन्म झाला. आहा. ताराऊच्या बाललीला ऐका, तिचा असो सदोदित ठेका, लुटुपुटूच्या लढाईत हेका, मारून परकीय यवनी होका, त्याचा आहे स्वराज्याला धोका. अशा पाहून या बाललीला हंबीररावांना आनंद झाला, आनंद झाला.
आनंद झाला आजी, आनंद झाला आजी.
शिवाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्याचा कारभार संभाजी महाराजांच्या हाती आला. राजाराम हे त्यांचे लहान बंधू. त्यांनी राजारामांचा विवाह हंबीरराव मोहिते यांची कन्या ताराराणी यांच्याशी केला. आणि मग पन्हाळगडावर लग्न सोहळा दरबारी थाटात संपन्न केला.
दरबारी थाटात संपन्न केला, दरबारी थाटात संपन्न केला,
पन्हाळगडावर लग्न सोहळा दरबारी थाटात संपन्न केला.
दरबारी थाटात संपन्न केला, दरबारी थाटात संपन्न केला.
तारा राणीचा जय जयकार झाला, राजा रामही खुशीत आला.
राजा रामही खुशीत आला, राजा रामही खुशीत आला.
पहा बंधुनो राम सीतेची जोडी ही जमली.
जोडी ही जमली.
आणि तिकडे औरंगजेबाची सेना दक्षिणेत आली. हे शूर मर्द दादा, दादा तू येना, ध्यानात घेना तू येना. संभाजीराजे शत्रूच्या हाती सापडले आणि मग त्या स्वाभिमानी सिंहाने, त्या स्वाभिमानी सिंहाने, हा, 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 त्या स्वाभिमानी सिंहाने, त्या स्वाभिमानी सिंहाने निर्भयपणे उंच स्वराने, उंच स्वराने उत्तरे देत औरंगजेबास, फरमावली शिक्षा शहाने त्यास, हल हल करून ठार मारण्यास. जी जी जी.
जी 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 जी.
नाही मरणाला तो डरला, हसत हसत सामोरा गेला. त्याने संदेश दिला मराठ्याला, नका सोडू भगव्या झेंड्याला. माझ्या ठाई राजाराम आला, तो रक्षील दिल्ली साम्राज्याला. असे बोलून प्राण ज्योत विजली, प्राण ज्योत विजली, प्राण ज्योत विजली. संभाजी अमर हो अमर, गर्जना उठली जी जी जी.
गर्जना उठली जी जी, गर्जना उठली जी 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 जी.
औरंगजेब मुनी हर्षला, त्याने फतवा दिला सैन्याला, कापून सर्व काफिराला, धरा येसू सह शाहूला, अहो शाहूला.
जी
येसू सह शाहूला औरंगजेबानं कैद करून नेलं. आणि मराठ्यांचं साम्राज्य आता कसं चालायचं, याला कोण वाली आहे, या हेतून औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला. तेव्हा रणरागिणी ताराराणी यांनी हातामध्ये समशेर घेतली आणि छत्रपती शिवरायांचं हे स्वराज्य राखण्याची शपथ त्यांनी आपल्या मावळ्यांना हाताशी घेऊन घेतली. आणि मग काय झालं? बाल शिवाजीच्या या ठाई, बाल शिवाजीच्या या ठाई सर्वत्र होई, हाक पुन्हा देई, हाक पुन्हा देई. मर्द मराठ्यांना घाई घाई, तारा घोड्यावर स्वार होई. जय शिवाजी अमर देही जी जी जी. ही रणचंडिका पहा नवी अवतरली, हल्ल्यावर हल्ले गनिमी चढवी बलशाली. मावळ मराठ्यामध्ये चेतना स्फुरली जी जी जी. हे लोक राज्य अभिषेके, हे सुराज्य असे सकलाचे. ताराऊची ऐकून वाणी, धन्य झाली मराठी जननी मराठी. नवा जोर आला सैन्याला, नवा जोर आला सैन्याला, पहा उत्तरेला हल्ला चढविला, हल्ला चढविला. मुघल मुलखात कल्लोळ उठला, औरंगजेब ही लुल्ल पडला. तारा राणीचा विजय झाला जी जी जी. तारा राणी होय बलशाली, होय बलशाली तारा राणी होय बलशाली, चहु मुलखात नौबत झडली, चहु मुलखात नौबत झडली, चहु मुलखात नौबत झडली. तारा राणी भद्रकाली रणिरंगी क्रुद्ध झाली, तुळजा माता प्रसन्न झाली, पातशाही हाती आली, भूषण कवींची ललकारी झाली, अजिंक्य तारावर नौबत झडली, गादी शिवबाची अमर झाली, ही लोकगंगेला स्फूर्ती मिळाली. हर हर महादेव गर्जना उठली, गर्जना उठली, हर हर महादेव गर्जना उठली, चहु मुलखात नौबत झडली, तारा राणी होय बलशाली, चहु मुलखात नौबत झडली, तारा राणी होय बलशाली, चहु मुलखात नौबत. बाळासाहेब पाटील झुंजार, बाळासाहेब पाटील झुंजार, संपादक थोर, सत्यवादी ठार, सत्यवादी ठार. ज्यांनी पोवाड्याची केली रचना, तारा राणी शाहीर म्हणती याना, शाहीर पीराची गात कवना जी जी जी. ही वाहिली शागिरी कला, ही वाहिली शाहिरी कला, तारा राणी ना त्यांच्या कार्याला, त्यांच्या कार्याला. इतिहास परिषद समारंभी खास, आझाद नायकवडी गाणं आला खास, मुजरा शागिरी लहान थोरात जी जी जी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती तारा राणी की, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की. हर हर जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.